दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज त्र्यंबकेश्वर परिसराची पाहणी केली. तसेच आगामी कुंभमेळ्यापूर्वी सर्व विकास कामांची पूर्तता केली जाईल आणि त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या साधू महंतांना आवश्यक सोयी सुविधांची पूर्तता केली जाईल, तशा सूचना जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, श्री हरिगिरीजी महाराज, श्री रवी पुजारी महाराज आदी उपस्थित होते. मंत्री महाजन यांनी गोदावरी नदी, गोदावरी नदीवरील घाट, नील पर्वत, बिल्वतीर्थ यांसह विविध परिसरांची पाहणी केली. तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या विविध उपाययोजनांची सविस्तर माहिती यावेळी त्यांनी दिली. Bureau report, Daksh news, Trimbakeshwar.